वर्षभर ज्या क्षणाची कोकणी माणूस आतुरतेनं वाट पाहतो तो गणेशोत्सव आजपासून मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. गणपती बाप्पाच्या आगमनानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण असून घरोघरी गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. रत्नागिरी शहरातही ढोल ताशांच्या गजरात आणि जल्लोषात गणरायाचं स्वागत करण्यात आलं. पुढील दहा दिवस कोकण गणपतीमय होऊन जाणार आहे.
कोकणातील गणेशोत्सव हा त्यांचा परंपरा आणि वेगळेपणामुळं ओळखला जातो. याच वेगळेपणाचं प्रतीक म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील कर्ला आंबेशेत गावातील गणपती मिरवणूक. गेल्या शंभर वर्षापासून या गावानं ही अनोखी परंपरा जपली आहे. आज देखील ही परंपरा मोठ्या दिमाखात पाहायला मिळाली. ढोल ताशाच्या निनादात गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी केवळ स्थानिकच नव्हे तर दूरवरून अनेक लोक येतात. गावकऱ्यांनी एकत्रित येऊन जपलेली ही परंपरा रत्नागिरीत एक विशेष मिरवणूक म्हणून ओळख जाते. गणेशाला वाजत गाजत घरी घेऊन जाण्याचा हा सोहळा पाहण्यासाठी आणि यात सहभागी होण्यासाठी नागरिक उपस्थित होते. हा उत्सव केवळ गणपतीची मूर्ती आणण्यापुरता मर्यादित नसून तो कोकणी संस्कृती, परंपरा आणि एकजुटीचं प्रतीक आहे. यंदाही याच उत्साहात गणेशाचं आगमन झालं.